बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
जिल्हा परिषद केंद्र शाळा परुळे नंबर तीनच्या विद्यार्थ्यांनी स्वकमाईचे धडे शिकून स्वतः बनवलेले आकाशकंदील शुक्रवारच्या आठवडा बाजारात विकून स्वकमाईचा आनंद घेतला. सगळीकडे दिवाळीचे आनंदी वातावरण आहे. दिवाळीची तयारी सुरू आहे. शाळेची सहामाही परीक्षा संपली आहे. यावेळी कार्यानुभव अंतर्गत मुलांना आकर्षक कंदील बनवण्याचे शिक्षण देण्यात आले आणि मुलांनी आकर्षक असे कंदील बनविले व ते विक्रीसाठी उपलब्ध केले. स्वतः मुलांनी आकाशकंदील विक्रीचा आनंद लुटला. बाजारहाटासाठी आलेल्या ग्रामस्थांनी देखील मुलांच्या उपक्रमांचे कौतुक केले आणि कंदील विकत घेतले.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.